जसा प्रत्येक माणसाला ओळखण्यासाठी आधार कार्ड असतं, त्याचप्रमाणे तुमच्या मोबाईल फोनची ओळख पटवण्यासाठी एक खास नंबर असतो, त्याला म्हणतात I M E I number. हा नंबर तुमच्या मोबाईलचा आयडेंटिटी कार्ड असतो आणि तो अनेक कामांसाठी उपयोगी येतो. तुमचा मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला तर त्याला शोधण्यासाठी हा नंबर खूप महत्त्वाचा ठरतो. तर आज आपण याच I M E I number बद्दल जाणून घेणार आहोत. तुमचा I M E I number कसा शोधायचा आणि तुमचा हरवलेला फोन I M E I नंबरच्या मदतीनं कसा मिळवायचा, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सर्वप्रथम जाणून घेऊ तुमच्या हातातल्या मोबाईलचा I M E I number कसा शोधायचा. तुमच्याकडे जर तुमचा मोबाईल फोन सध्या आहे तर तुमच्या मोबाईलच्या डायलरमध्ये star hash zero six hash हा नंबर डायल करा. डायल केल्यावर लगेचच तुमच्या स्क्रीनवर I M E I number दिसेल. तसेच तुम्ही तुमच्या फोनच्या सेटिंग्जमध्ये जाऊन अबाउट फोन किंवा सिस्टममध्ये जाऊन सुद्धा I M E I number शोधू शकता. आता तुमचा फोन जर हरवला असल्यास त्या हरवलेल्या फोनचा I M E I number कसा मिळवायचा तेच आपण जाणून घेऊ. जर तुमच्याकडे तुमच्या हरवलेल्या मोबाईलचा बॉक्स असेल तर त्यावर तुम्हाला I M E I number नक्की मिळेल. तसेच जेव्हा तुम्ही मोबाईल खरेदी केला होता तेव्हा तुम्हाला एक बिल किंवा पावती मिळाली असेल, त्यावर I M E I number नमूद केलेला असतो. त्याचबरोबर जर तुम्ही अँड्रॉइड फोन वापरत असाल आणि तुमचा फोन तुमच्या गुगल अकाउंटशी लिंक असेल तर तुम्ही तुमच्या गुगल अकाउंटमध्ये जाऊन तुमच्या डिव्हाइसची माहिती पाहू शकता. तिथे तुम्हाला तुमच्या हरवलेल्या फोनचा I M E I number मिळण्याची शक्यता आहे. आता समजून घेऊ चोरीला गेलेला फोन I M E I नंबरने कसा शोधायचा. तर तुमचा मोबाईल चोरीला गेल्यास I M E I number पोलिसांना तक्रार करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही जेव्हा पोलिसात तुमच्या फोन चोरीची तक्रार दाखल करता तेव्हा त्यांना I M E I number नक्की सांगा. पोलीस या नंबरच्या मदतीने तुमचा फोन शोधण्याचा प्रयत्न करू शकतात. यासोबतच टेलिकॉम कंपन्या सुद्धा I M E I नंबरच्या मदतीने तुमचा हरवलेला किंवा चोरीला गेलेला फोन ब्लॉक करू शकतात. एकदा फोन ब्लॉक झाला की तो भारतातल्या कोणत्याही नेटवर्कवर वापरला जाऊ शकत नाही. त्यामुळे चोरलेला फोनचा उपयोग करणे चोरांसाठी कठीण जाऊ शकतं. अशा प्रकारे I M E I number तुमच्या मोबाईलसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे नवीन मोबाईल खरेदी केल्यावर लगेच त्याचा I M E I number कुठेतरी सुरक्षित ठिकाणी लिहून ठेवा, कारण तुमचा मोबाईल हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास हाच नंबर तुम्हाला मदत करू शकतो. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.